नमस्कार. आज आपण बोलणार आहोत अशा एका गोष्टीबद्दल जी आपल्या हातात असताना खूप छोटी वाटते, पण तिचा आपल्या ग्रहावर होणारा परिणाम तो मात्र प्रचंड आहे. हो, बरोबर ओळखलत, आपण बोलतोय प्लास्टिकबद्दल.
आपल्या रोजच्या छोट्या छोट्या निवडी आणि आपल्या ग्रहाचं भविष्य यांचा ना एक अतूट नातं आहे. आपल्या हातातली एखादी छोटीशी वस्तू अख्ख्या पृथ्वीच्या आरोग्यावर कसा परिणाम करू शकते, चला हेच समजून घेऊया. तर ही गोष्ट सुरू कुठून झाली? प्लास्टिकचा जन्म कसा झाला? खरं तर याची सुरुवात झाली होती एक खूप उपयुक्त आणि आपलं आयुष्य सोपं करणारा शोध म्हणून. पण ज्या गोष्टीची सुरुवात एक सोय म्हणून झाली होती ना, तीच आज आपल्या पर्यावरणासाठी सगळ्यात मोठ्या धोक्यांपैकी एक बनली आहे. म्हणजे बघा, एका बाजूला क्षणभराची सोय आणि दुसऱ्या बाजूला पर्यावरणाची कायमची हानी. आणि ही सोय आपल्याला आता खूप खूप महागात पडतीये.
अच्छा, मग आपण एकदा वापरून फेकतो त्या प्लॅस्टिकचं पुढं काय होतं? कधी विचार केलाय? कारण खरी समस्या तर इथूनच सुरू होते.
आणि हे एक धक्कादायक सत्य आहे. प्लास्टिक खरं तर कधीच संपत नाही. ते शेकडो हजारो वर्ष तसंच राहतं. ते मातीत मिसळून जात नाही, फक्त त्याचे लहान लहान तुकडे होत जातात. आणि हे जे लहान तुकडे आहेत ना, त्यांना म्हणतात मायक्रोप्लास्टिक्स. हे म्हणजे एका अदृश्य शत्रूसारखे आहेत. हे इतके लहान कण असतात की ते आपल्याला डोळ्यांना दिसत नाहीत, पण ते सगळीकडे, अगदी सगळीकडे पसरलेले आहेत.
विचार करा, हे मायक्रोप्लास्टिक्स आपल्या मातीत मिसळतात, आपल्या पाण्यात, समुद्रात जातात, तिथून ते माशांच्या आणि इतर प्राण्यांच्या पोटात आणि मग अन्नसाखळीतून थेट आपल्या ताटात आणि आपल्या शरीरात पोचतात. हा एक छुपा पण खूप घातक प्रवास आहे.
आणि याचा परिणाम तो तर इतका भयंकर आहे की कल्पनाही करवत नाही. दरवर्षी 10 लाखांपेक्षा जास्त प्राणी, समुद्री पक्षी असतील, कासवं असतील, मासे असतील, हे बिचारे प्लास्टिक गिळल्यामुळे किंवा त्यात अडकून मरतात. विचार करा, 10 लाख हा आकडा खरंच सुन्न करणारा आहे. आज परिस्थिती अशी झाली आहे की आपल्या नद्यांचा श्वास कोंडतोय, आपले समुद्र विषारी बनत चालले आहेत आणि शहरांच्या बाहेर कचऱ्याचे अक्षरशः डोंगर उभे राहत आहेत. आपण एका खूप मोठ्या संकटाच्या दारात उभे आहोत. आता हे सगळं ऐकून असं वाटू शकतं की ही समस्या इतकी मोठी आहे की आपण एकटे काय करणार? हा प्रश्न पडणं अगदी स्वाभाविक आहे. पण यावर उत्तर आहे का? तर हो, नक्कीच आहे.
आणि गंमत म्हणजे या इतक्या मोठ्या समस्येवर एक अगदी साधं, सोपं पण तितकंच पॉवरफुल उत्तर आहे. असं उत्तर जे आपल्याला फक्त आशा देत नाही, तर काहीतरी करण्याची प्रेरणाही देतं.
आणि ते उत्तर आहे प्लास्टिकला नाही म्हणणं. हो, इतकं सोपं आहे. प्लास्टिक वापरायला नकार देणं हाच यावरचा सगळ्यात प्रभावी उपाय आहे. एक छोटीशी सवय एका खूप मोठ्या बदलाची सुरुवात ठरू शकते.
आणि याची सुरुवात आपण चार अगदी सोप्या गोष्टींपासून करू शकतो. पहिली, एकदाच वापरल्या जाणाऱ्या प्लास्टिकच्या पिशव्यांना नाही म्हणा. दुसरी, बाहेर जाताना प्लास्टिकच्या बाटल्या विकत घेण्याऐवजी घरूनच पाण्याची बाटली न्या. तिसरी, प्लास्टिकचे स्ट्रॉ आणि चमचे, काटे यांना ठामपणे नकार द्या. आणि चौथी, जी सगळ्यात महत्त्वाची आहे, ती म्हणजे क्षणभराच्या सोयीपेक्षा आपल्या ग्रहाचं आरोग्य जास्त महत्त्वाचं आहे ही मानसिकता स्वीकारणं.
कारण शेवटी ही गोष्ट निवडीची आहे. आपल्याला काय हवंय? काही क्षणांची सोय की पुढच्या पिढ्यांसाठी एक स्वच्छ आणि निरोगी ग्रह? ही निवड आपल्याला दररोज प्रत्येक क्षणी करावी लागते.
पण हा बदल फक्त एका व्यक्तीने करून चालणार नाही. जेव्हा आपण सगळे मिळून हा विचार करू, एकत्र येऊ, तेव्हाच खरा फरक पडेल. हा बदल एका सामूहिक प्रयत्नातूनच शक्य आहे. आता आपल्याला या समस्येची जाणीव झाली आहे, नाही का? पण फक्त माहिती असून किंवा काळजी वाटून काहीच होणार नाही. खरा बदल तेव्हाच घडेल जेव्हा आपण या जाणीवीला कृतीत उतरवू. आणि म्हणूनच एक गोष्ट कायम लक्षात ठेवूया, या सुंदर ग्रहाचं रक्षण करणं ही दुसऱ्या कोणाची जबाबदारी नाहीये, ती आपली आहे. चला तर मग आज एक निश्चय करूया की आपण फक्त प्लास्टिक कमी नाही करणार, तर जिथे जिथे शक्य आहे तिथे त्याला पूर्णपणे नाकारू. कारण आपलं एक छोटंसं नाही म्हणणं या ग्रहासाठी खूप मोठं हो ठरू शकतं.